तुमच्या स्वप्नातील घर सजवूया माऊली ग्लास अँड डेकोरच्या मदतीनं. माफक दरात आम्ही पुरवतो दर्जेदार सेवा. सर्व प्रकारचे acid etching, colour etching, toughen glass, glass steel railing, glass wooden railing, fancy LED आरसे ऑर्डरप्रमाणे तयार करून मिळतील. एक वेळ अवश्य भेट द्या. ऑफिस पत्ता व संपर्क: माऊली ग्लास अँड डेकोर, सांगली रोड, शेतकरी मार्केट समोर, तासगाव. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. शाळेच्या सर्व विद्यार्थी, पालक यांचा उत्स्फूर्त सहभाग. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीमध्ये आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा उत्साहात संपन्न. शाळेच्या सर्व विद्यार्थी, पालक यांचा उत्स्फूर्त सहभाग. श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमी सैनिक पॅटर्न निवासी शाळा भोसे येथे श्री चिदंबरदास गुरुगोविंद लांबे सर यांच्या मार्गदर्शनाखाली परमपूज्य सद्गुरू उमाकांत भाऊ कुलकर्णी यांच्या कृपाशीर्वादानं आयोजित करण्यात आलेल्या देवशयनी एकादशी निमित्त दिंडी सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. सुरुवातीला ज्येष्ठ नागरिक मान्य श्री अनिल काका वडर यांच्या हस्ते पालखी व विठ्ठल रुक्माई यांच्या फोटोचं पूजन करून श्रीफळ वाढवून दिंडीला सुरुवात करण्यात आली. भोसे ग्रामपंचायत परिसरात विद्यार्थी, शिक्षक, पालक यांच्या उत्स्फूर्त सहभागानं हरिनाम गजरात शिवचिदंबर नामजप करत दिंडी काढण्यात आली. या दिंडीचं नियोजन शाळेच्या मुख्याध्यापिका माननीय सौ गौरी पाटील मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व शिक्षकांनी अतिशय सुरेख व शिस्तबद्ध केलं होतं. या दिंडीत विठ्ठल रुक्मिणीची भूमिका कुमार प्रणव चव्हाण, कुमारी ममता चोतमल यांनी साकारली होती. सर्व विद्यार्थी, पालक यांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन हरिनाम गजरात शिवचिदंबर नामजप करत दिंडीत सहभाग घेऊन सोहळा यशस्वीरित्या संपन्न करण्यास सहकार्य केलं. कार्यक्रमाच्या शेवटी झिम्मा, फुगडी, भक्तिगीते, डान्स व चिदंबर स्वामींच्या महाआरतीनं दिंडीची सांगता करण्यात आली. या सोहळ्यास श्री चिदंबर गुरुकुल स्पोर्ट्स अकॅडमीचे संस्थापक सचिव माननीय श्री आप्पासाहेब तांबे, किरण कचरे, महादेव वळसे यांनी सर्वांना एकादशीच्या शुभेच्छा देऊन सर्व सहभागी विद्यार्थी, पालक, शिक्षक यांचे आभार व्यक्त केले. SK news Marathi, Miraj, Sangli.
सकलांची आई, साता जन्माची पुण्याई, घेई पदरात.